आपल्या सर्वांना माहीत आहे की गेल्या गेल्या काही दिवसांपासून जो जिल्हा मुख्यमंत्र्यांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो, ज्या या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत आणि जे ठाणे जिल्ह्याचं नेतृत्व करतात, अनेक वर्षापासून करतात, अशा ठाणे जिल्ह्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून मुलींवर अत्याचार होऊन, बलात्कार होऊन खुनाच्या घटना घडलेल्या आहेत. आणि आत्ता परवा जी घटना घडली बदलापूरमध्ये, ती तर इतकी किळसवाणी घटना आहे की अशा मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यामध्ये लाडकी बहीण योजना त्यांनी लागू केली, पण खरोखर लाडकी बहिणीला पैशाची गरज आहे का संरक्षणाची गरज आहे, का तिला तिच्या पायावर उभं करण्याची गरज आहे, का तिला सक्षम करण्याची गरज आहे? आता मुख्यमंत्र्यांनी विचार करण्याची वेळ आलेली आहे. आज देखील अंबरनाथमध्ये एका नऊ वर्षाच्या मुलीवर बलात्कार झाला. म्हणजे आज महाराष्ट्रामध्ये कुठेही कायदा सुव्यवस्थेचा वचक राहिला नाही. गृह मंत्रालय पूर्णपणे निष्प्रभ आहे. ह्या शाळेमध्ये जी घटना झाली त्या शाळेचे पदाधिकारी हे भाजपचे पदाधिकारी आहेत आणि हे प्रकरण दाबण्यासाठी त्यांनी पूर्णतः ताकद लावली. परत शिंदे गटाचे जे शहर प्रमुख आहेत ते एका भै पत्रकार बहिणीला बोलतात की तू न्यूज करते, तुझ्यावर बलात्कार झाला का? म्हणजे ही कुठली मानसिकता आहे, हा कुठला सत्तेचा माज आहे, हा माज उतरवण्याची आता वेळ आली आहे. त्यामुळे कल्याणमध्ये महाविकास आघाडीतर्फे सर्वच शिवसेना उद्धव गट असतील, शिवसेना राष्ट्रवादी असेल, शरद पवार गट असेल किंवा काँग्रेस असेल, ह्या आमच्या आमच्या नेत्यांनी आम्हाला सर्वांना आदेश दिलेले आहेत. त्याप्रमाणे उद्याचा हा बंद आम्ही करणार आहोत. त्यामध्ये प्रामुख्याने सर्व व्यापारी संघटनेचा समावेश असेल, हॉटेल संघटना असतील, ज्वेलर असोसिएशन असेल, सर्व शाळा असतील आणि सर्व प्रवासी वाहतूक या बंदमध्ये सहभागी होणार आहेत. आम्ही प्रो पोलीस प्रशासनाला विनंती करणार आहोत, आम्हाला हा बंद संपूर्णपणे शांततेत पार पाडायचा आहे. आम्हाला याच्यामध्ये कुठलंही राजकारण करायचं नाही, पण काही समाजकंटक या बंदच्या आडून जर काही गा या बंदला गालबोट लावण्याचा प्रयत्न करतील, याचा पूर्ण याची पूर्ण जबाबदारी महापालिका प्रशासन आणि पोलीस प्रशासनाची असेल.